श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीसची सुरुवात उद्या सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून होत आहे. ज्या दिवशी घटस्थापना केली जाते या पहिल्या माळेला प्रतिपदा तिथी म्हणतात आणि या दिवशी भक्तांकडून निसर्गाची आदिमाया शक्ती असलेल्या देवी शैलपुत्री यांची पूजा केली जाते. या दिवशी भक्त आरोग्य आणि समृद्धीसाठी देवीच्या आशीर्वादाची प्रार्थना करत असतात आणि देवीची घटस्थापना ही याच पहिल्या दिवशी केली जाते. घरात देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवून घटस्थापना केली जाते. घटावर पाणी, तांदूळ आणि सात प्रकारचे धान्य पेरली जातात. त्यानंतर नारळ ठेवून ही घटाची स्थापना केली जाते. या दिवशी शैलपुत्रीचे पूजन केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होतात. देवीचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. या दिवशी विड्याच्या पानांची किंवा पिवळ्या रंगाच्या फुलांची माळही वापरली जाते. तुम्हाला जी कोणती माळ अर्पण करायची असेल ती तुम्ही करू शकता. या दिवसाचा पहिला जो रंग आहे तर तो पांढरा रंग असणार आहे. पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्हाला या दिवशी परिधान करायचे आहेत. नवरात्र हा देवी दुर्गेच्या नऊ रूपांना समर्पित असलेला एक नऊ दिवसांचा उत्सव आहे, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक दर्शवत असतो. या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने भक्तांना सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या मनोकामना या पूर्ण होत असतात. यंदाचा नवरात्र उत्सव पारंपरिक नऊ दिवसांऐवजी दहा दिवसांचा असणार आहे, कारण तृतीया तिथीची वाढ झाल्यामुळे हा नवरात्र उत्सव दहा दिवसांचा झालेला आहे. शारदीय नवरात्र हा वर्षातील सर्वात लोकप्रिय आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा उत्सव आहे. तर उद्या नवरात्रीचा पहिला दिवस असणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. देवीच्या स्वागतासाठी आपल्याला उद्या उंबरठ्यावरती सकाळीच ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता ही वस्तू ठेवल्यामुळे काय होईल तर करोडपती होण्याची आपली इच्छा पूर्ण होईल. सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य संपून जाईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्या करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम शैलपुत्री देवे नमो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. शैलपुत्र देवीचा जो मंत्र आहे तर तो ओम शैलपुत्री देवे नमो नमः हा मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला उद्या घरामध्ये एकशे आठ वेळेस पठण करायचं आहे. शक्य असेल तर उद्या देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. खिरीचा नैवेद्य अर्पण करत असताना त्यामध्ये मखाने ही आवर्जून आपल्याला टाकायचे आहेत. त्याचबरोबर उद्या घरामध्ये ज्यावेळेस आपण घटस्थापना करत असतो, घटस्थापना करत असताना घरात चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण देवीला स्वच्छता आणि त्याचबरोबर सात्विकता ही खूप प्रिय आहे. त्यामुळे घरामध्ये धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घटस्थापना व्यवस्थितपणे आपल्याला करायची आहे. शुभ मुहूर्त बघून आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला घटस्थापना करायची आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी ही कैलास पर्वतावरनं पृथ्वी तलावरती भक्तांचं कल्याण करण्यासाठी येत असते. यावेळेस देवी ही हत्तीवरती स्वार येऊन येत आहे. त्यामुळे असं म्हणतात की हत्तीवरनं ज्यावेळेस देवी येते त्यावेळेस घरामध्ये, आपल्या संपूर्ण जगामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीची स्थापनाही होत असते. त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा करणं, तिची स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करणं हे खूप गरजेचं आहे. उद्या घरामध्ये तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रम, दुर्गा कवच, त्याचबरोबर रात्री सूक्त किंवा मग शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय, त्याचबरोबर दुर्गा सप्तशती ग्रंथ ह्यापैकी कोणती एक सेवा जर तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून करावी. नाहीच करणं शक्य तर मग तुम्ही जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही घटस्थापना करत नसाल तर कलश स्थापना ही आवर्जून तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायची आहे. अखंड दिवा लावायचा आहे. घटस्थापना आणि अखंड दिव्याचा कोणताही संबंध नाही. आपण देवीच्या सेवेसाठी अखंड दिवा हा लावत असतो. त्यामुळे तुम्ही घटस्थापना केलेली असेल किंवा केलेली नसेल तरीही तुम्हाला अखंड दिवा हा घरामध्ये लावायचा आहे. या सर्व गोष्टींचं पालन जे आहे तर ते आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये करायचं आहे. आता त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो सुद्धा करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं, मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. सतत कुठे ना कुठे घरामध्ये अडचणी आणि अडथळ्यांचा आपल्याला सामना करावा लागत असतो. वाईट शक्ती, वाईट दोष जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये तयार होत असतात. कितीही आपण प्रयत्न करा तरीही कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला होईल. त्याचबरोबर घरातील आजारपण, दुःख, संकटे जे आहे तर ते दूर होतील. एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत आहे तर तो सर्व शत्रूंचा त्रास देखील दूर होईल. कारण बघा, आपल्या घराचा उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट पॉझिटिव्ह एनर्जी येतात तर त्या कुठनं येत असतात तर आपल्या उंबरठ्यावरनं. देवी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, ती कुठून प्रवेश करते तर आपल्या उंबरठ्यावरनं. देवी ही कधीच खिडकीतून किंवा बाहेरच्या एखादा दरवाजा असेल तिथून येत नाही, तर ज्या दरवाजाला आपल्याला उंबरठा असतो त्या मुख्य दरवाजावरनं देवी घरात प्रवेश करत असते. त्यामुळे देवीच्या स्वागतासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर खूप चांगला फायदा याचा तुम्हाला होईल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. घरातील महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं, काहीच अडचण नाही. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे. संपूर्ण आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर हे पाणी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर शिंपडायचं आहे आणि एखादा स्वच्छ कपडा घेऊन त्यानंतर ते पाणी व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. यामुळे रात्रभर घराच्या बाहेर जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ती सर्व नष्ट होते. आपला स्वच्छ जो मुख्य दरवाजा आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे याच पाण्याच्या साहाय्याने. त्यानंतर हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करायचं आहे आणि याचं लेपन जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती तुम्हाला द्यायचं आहे. आता आपल्याला उपायाला सुरुवात करायची आहे. तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे, याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एका प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर जे आपण हळदीची आणि कुंकवाची पेस्ट तयार केलेली आहे तर ती सुद्धा त्यामध्ये ठेवायची आहे. फूल ठेवायचं आहे, लाल गुलाबाचं फूल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग जे कोणतं फूल असेल ते ठेवायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तर तो उंबरठ्यावरती करायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला बाहेरच्या साईडने बसायचं आहे आणि तिथे तुम्हाला आपल्या उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो मध्यभागाला तुम्हाला वरती किंवा खालच्या साईडला कुठेही जिथे तुम्हाला व्यवस्थित वाटेल तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अष्टलक्ष्मीचे प्रतीक तुम्हाला काढायचे आहे. आता हे प्रतीक कसे काढायचे तर पहिल्यांदा कुंकवामध्ये थोडंसं बोट बुडवायचं आणि आदिलक्ष्मी नमो नमो म्हणायचं आणि एक अष्टलक्ष्मीचं म्हणजेच आदिलक्ष्मीचं स्मरण करून पहिला टिंब हा तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती द्यायचा आहे. त्यानंतर धनलक्ष्मी म्हणायचं, त्यानंतर दुसरा टिंब द्यायचा. असे अष्टलक्ष्मीचे आठ टिंब जे आहेत तर ते तुम्हाला तिथे उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी जे आहे तर ते द्यायचे आहे. आता इथे तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दिसत देखील असेल की कशा पद्धतीने आपण हे टिंब दिलेले आहे किंवा रेषा जरी तुम्ही ओढल्या तरीही चालेल. त्यानंतर प्रत्येक अष्टलक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. धनलक्ष्मी नमो नमः, धान्यलक्ष्मी नमो नमः, संतानलक्ष्मी नमो नमः, आदिलक्ष्मी नमो नमः, गजलक्ष्मी नमो नमः, वैभवलक्ष्मी नमो नमः, विजयालक्ष्मी नमो नमः, ऐश्वर्यलक्ष्मी नमो नमः अशी जी अष्टलक्ष्मी आहे तर त्या प्रत्येकाचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. प्रत्येकाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि जे फूल आपण आणलेलं आहे तर ते फूल व्हायचं आहे. जो दिवा आपण तयार करून घेतलेला आहे, तेलाचा असेल तुपाचा असेल, तर त्या दिव्याच्या साहाय्याने त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवीला नमस्कार करायचा आहे, उंबरठ्याचा नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या प्रार्थना जी आहे तर ती देवीला सांगायची आहे की माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी जे आहे तर ते टिकून असू दे, घरातील सर्व दुःख दारिद्र्य अडचणी ज्या आहेत तर त्या दूर कर, अशी देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जोपर्यंत दिवा प्रज्वलित आहे तो तिथेच ठेवायचा, नंतर मग दिवा विझला म्हणजे शांत झाला की नंतर तो परत घरामध्ये आपण यूज करू शकतो. हा उपाय करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.